पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील मतदारांमध्ये सध्याच्या राजकारणाविरोधात तीव्र नाराजी असल्याचं चित्र दिसून येत आहे. ही नाराजी केवळ भाजपामध्ये नाही तर थेट मतदारांमध्ये असून आगामी काळात पुणे महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा फडकणार असा ठाम विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय. प्रभाग क्रमांक 33 मधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार काकासाहेब चव्हाण, संदीप मते, अनिता इंगळे आणि रश्मी घुले हे मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा दावा त्यांनी केला. सध्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटांच्या एकत्रीकरणाबाबत कोणताही निर्णय झालेला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. धायरी येथील काळभैरवनाथ मंदिरातून प्रभाग क्रमांक 33 मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत हजारो कार्यकर्त्यांनी सहभाग घेत संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. यावेळी बोलताना शशिकांत शिंदे म्हणाले, विधानसभा निवडणुकीत काकासाहेबांच्या बाबतीत आमच्याकडून चूक झाली, मात्र यावेळी ती दुरुस्त केली जाईल. काकासाहेब चव्हाण यांनी शरदचंद्र पवार साहेबांचा विचार आणि वारसा जपण्यासाठी राष्ट्रवादीसाठी केलेले काम, तसेच अनिता इंगळे, संदीप मते आणि रश्मी घुले यांनी केलेली सर्वांगीण विकास कामे याच जोरावर प्रभाग 33 मध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकवू असा विश्वास व्यक्त केला. प्रभागात नव्यानं समाविष्ट झालेल्या गावांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व मित्रांनी एकत्र येऊन काम करण्याचं आवाहनही यावेळेस करण्यात आलं. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी मतदारांचा पक्षावरील विश्वास वाढत असल्याचं सांगत यंदाच्या निवडणुकीत मतदारांचा कौल राष्ट्रवादीला मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. या पदयात्रेत राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सुनील जगताप, पुणे प्रभारी शहर अध्यक्ष श्रीकांत पाटील, महिला शहर अध्यक्ष स्वाती पोकळे, माजी जिल्हा परिषद सदस्य शुक्राचार्य वांजळे, त्याचबरोबर अतुल दांगट, सागर कोल्हे, राहुल मते, भाग्यश्री कामठे, सोमनाथ रायकर, दत्तात्रय रायकर यांच्यासह दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्रपक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काळभैरवनाथ मंदिरापासून सुरू झालेली पदयात्रा धायरीतील प्रमुख रस्त्यांवरून काढण्यात आली. पदयात्रेला मिळालेला प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 33 तसेच परिसरात परिवर्तनाची चाहूल लागल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून आलं. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. प्रत्येक घरोघरी प्रभाग क्रमांक 33 मध्ये रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हे पोहोचल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय निश्चित झाला आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याची भावना यावेळेस कार्यकर्त्यांनी आणि मान्यवरांनी व्यक्त केली आहे.
अनेक वर्षापासून राष्ट्रवादीचं काम करतात. पवार साहेब असेल, सुप्रियाताई असतील, यांच्या मनातले घरातले ते उमेदवार आहेत आणि या मतदारसंघाच्या खासदार आहेत सुप्रियाताई सुळे, त्या मात्र अजून या प्रचारामध्ये सहभागी झाले नाही. अध्यक्ष म्हणून काय सांगाल तुम्ही?
नाही, हे महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये अनेक मोठ्या महानगरपालिका आहेत जिथं आम्ही प्रत्येक नेते मंडळी या ठिकाणी दौरे करतोय. सुप्रियाताई सुद्धा मुंबई असेल, ठाणा असेल, नवी मुंबई आहे, उद्या तर नवी मुंबईला सुप्रियाताई वगैरे आहेत, सगळीकडे दौरा करतायत आणि शेवटी ते पुण्याला आपल्या स्वतःच्या घराच्या मतदारसंघात येणार आहे. मला वाटतं काका चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी अनेक वर्षापासून आदरणीय पवार साहेबांच्यावर नितांत प्रेम करणारे कुटुंब आहे आणि कार्यकर्ते आहेत. त्यांनी आणि सुप्रियाताई यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात निष्ठा आहे. सुप्रियाताईंनी फार आग्रह धरलेला, ज्यावेळेला आघाडी झाली त्या आघाडीमध्ये या जागा मला काकांसाठी पाहिजे अशा प्रकारचा विचार करून अजितदादांनी सुद्धा चारही उमेदवार आमचे तुतारीच्या संदर्भातून निवडून देण्यासाठी निर्णय घेतला. इथंच आघाडी मजबूत झाली. मला वाटतं की वातावरण चांगलं आहे, त्यांच्या शैक्षणिक संस्था आहेत आणि बाकीचे उमेदवार सुद्धा हे सर्वसामान्य कुटुंबाशी संबंधित घेऊन वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक कार्यामध्ये भाग घेतात आणि मला वाटतं की चांगल्या प्रकारचा सगळीकडे एकच चिन्ह असल्यामुळे निर्णय चांगला होईल आणि ह्या वेळेला 100% या वार्डामध्ये नव्हे तर अख्ख्या पुण्यामध्ये घड्याळ आणि तुतारी या ठिकाणी 100% निवडून येईल.
सर, अनेक ठिकाणी तुतारीचे उमेदवार तुम्ही मागे घेतलेले आहेत, ऐनवेळी घड्याळ तिथं चिन्ह दिलेलं आहे. नेमकं असं का घडलेलं आहे? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष कुठेतरी कमी होत चाललेला आहे, उमेदवार
नाही, आजचा पक्ष कमी कुठला होत नव्हता, कुठला संघटना कमी होत नसतात. आमची लढाई जी होती अहमपणामध्ये आणि गर्वामध्ये असलेल्या भाजपाशी होती. मुंबई आणि इतर सर्व ठिकाणी, पुणे असेल, पिंपरी चिंचवड वगैरे, आम्ही एवढं ठरवलं की आमच्या मताचं विभाजन होऊ नये या संदर्भातून प्रयत्न करून आम्ही तशा प्रकारच्या निवडणुकीला समोर गेलो. विशेषतः मुंबईमध्ये असो, पुण्याला असो, सर्वीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळे एकत्र येऊन करू अशा प्रकारची आमची चर्चा होती. परंतु अजितदादा गटाबरोबर यायचं ना अशा प्रकारचा निर्णय काँग्रेसने वगैरे घेतला असं मला कळतंय. मुंबईला मनसेवर येणार नाही असं सांगितलं, पण इथं मनसेबरोबर आले. असो, त्या त्या पक्षाचा तो निर्णय. परंतु ज्यांच्याशी पहिल्यापासून पुण्याच्या आणि विकासाची आणि पुणेकरांची नाळ जी जुळलेली आहे ती शरद पवार साहेबांची आहे.
तर पण प्रभाग क्रमांक 9 मध्ये तुम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, पण तिथं वेगवेगळे उमेदवार विरोधामध्ये दिलेले आहे.
ते
तर हे नेमकं काय आहे?
काही ठिकाणी बऱ्याच वर्षात निवडणुका होतात, त्यामुळे काही ठिकाणी उमेदवाराची अपेक्षा असतात. पक्षांनी सांगितलं तरी काही उमेदवार तिथं उभे राहतात. तिथं आम्ही मैत्रीपूर्ण निवडणुकीच्या संदर्भात निर्णय घेऊ. शेवटच्या 2 दिवसामध्ये काय चित्र होऊ अशा प्रकारचा मग त्या त्या वार्डामध्ये आम्ही निर्णय घेऊ.
भाजपचे जे राज्यमंत्री आहेत केंद्रीय मुरलीधर अण्णा मोहोळ, ते म्हणले भाजपचाच मुख्य महापौर होणार. त्याला उत्तर म्हणून अजितदादांनी उत्तर दिले की राष्ट्रवादीचाच महापौर होणार.
शेवटी मला वाटतं की निर्णय ही जनता घेत असते, परंतु काही लोकांना सत्तेचा दर्प आलेला आहे. गर्वामध्ये आम्ही हे करूच अशा प्रकारची भावना व्यक्त करतात. मला वाटतं जनता त्याला उत्तर देईल. आणि अनेक वर्षापासून या पुण्याच्यासाठी जी लोक झटतायत त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच महापौर होईल असं मी आत्मविश्वास सांगतो.
दोन्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याविषयी पण संकेत मिळतात, काय वाटतं?
सध्या इथं एकत्र आलेलो आहोत ना, पहिले एकत्र आलो त्याची लढाई आम्ही करतोय असा कुठलीही चर्चा नाही. आता निवडणुकीला आम्ही जिथे शक्य होईल तिथे एकत्र येऊन लढतोय.
निवडणुकीनंतर निकालानंतर जर तुम्हाला विरोधी पक्षामध्ये बसायची संधी मिळाली, पण दादा जर तिकडे गेले भाजपसोबत पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये, तर तुमच्या पक्षाची काय भूमिका राहणार?
आता दरचा विषय आज करणं बरोबर नाही. आघाडी आमची काय झाली आहे? दादा तिथं जाण्यासाठी आघाडी झालेली नाहीये. अजितदादा गट आणि आम्ही या असलेल्या पुणे महानगरपालिकेमध्ये एकत्र लढतो, पिंपरी चिंचवडमध्ये लढतो आणि आम्ही विरोधी पक्षात बसणार असं कोणी सांगा, आम्ही सत्तेत बसणार आहोत.
कायमस्वरूपी राहणारी आघाडी.
आम्ही कायमस्वरूपी सत्तेत बसणार आहोत.
सर, लाड आता 15 तारखेला, 15 तारखेपर्यंत जमा होणार म्हणतात, काय कसं बघता तुम्ही याकडे?
काय काय सत्तेमध्ये असलेल्या लोकांना निवडणुकीला लाडक्या बहिणी आठवतात. आचारसंहिता निवडणूक आयोग काय करतो मला माहित नाही, पण 15 तारखेला जाहीर करतात आम्ही हप्ते देतो. मागच्या वेळेला 3 हप्ते एकदाच वेळा दिले. म्हणजे हे मला वाटतं की कुठेतरी आता लोकशाही संपवण्याचा प्रयत्न होतोय. मी विरोध करत नाही, परंतु उमेदवाराला ज्या पद्धतीने मागे घ्यायला लावतात, बिनविरोध आणण्याची प्रक्रिया केली जाते, या सगळ्या प्रक्रिया बघितल्यानंतर आता जनतेने ठरवायला पाहिजे की ह्या लोकांना आता घरी बसवलं पाहिजे.
नागरिकांना.
पुण्याच्या तुकीपासून डेव्हलपमेंट पासून अनेक प्रश्न आहेत, त्याला कोण न्याय देऊ शकतो हे पुणेकरांना सुद्धा माहिती आहे. ज्यांच्या हातामध्ये मागे सत्ता होती किंवा प्रशासन होतं त्यावेळेला त्यांनी कामं किती केली का तिजोरी खाली केले हे सर्वांना माहिती आहे. परंतु अजितदादा असतील, मी आज पक्षाची आघाडी आहे म्हणून म्हणतोय, अजितदादा असतील सकाळी 6 वाजता 7 वाजल्यापासून प्रश्नाला न्याय देण्यासाठी झटणारे नेते आहेत. पवार साहेबांनी हे पुणे पिंपरी चिंचवड डेव्हलपमेंट केलं, IT park कोणामुळे आलं, काय कशावर, सगळी इतिहास सगळ्यांना माहिती आहे. मला वाटतं पुणेकरांनी यावेळेला तसा विचार करून चांगल्या प्रकारचा निर्णय घ्यावा आणि पुण्याच्या प्रश्नासाठी उत्तर काय असेल तर राष्ट्रवादी आहे. भाजप नाराजीचा फायदा नव्हे, सर्वसामान्य जनतेच्या नाराजीचा फायदा सुद्धा आम्हाला होणार आहे.
Thank you.
Dainik Aarambh Parv news करिता लक्ष्मण साबळे, पुणे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.